जिल्हास्तरीय मेळावा या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या जिल्ह्याचे, त्या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे साहेब, माजी आमदार महायुती समन्वयक रमेश अप्पाजी कराड साहेब, माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, माननीय आमदार बाबासाहेब पाटील साहेब, माजी खासदार प्रतापराव पाटील साहेब, माजी खासदार सुनील गायकवाडजी साहेब, माजी आमदार रघुनाथ अण्णा केंद्रेजी, माजी आमदार सुधाकर भालेराव साहेब, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरजी, माजी आमदार मधुकररावजी खंदाडेजी, भाजप जिल्हाध्यक्ष देशमुख साहेब, दिलीपराव देशमुख साहेब, शहर अध्यक्ष देवदास क्षमा असावी, कारण लोक आहे आणि वेळ कमी आहे, सगळ्यांना बोलायचे आहे आपल्याला. मित्रांनो, आज या ठिकाणी हा महायुतीचा जो मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, खरं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की सगळे महायुतीचे सगळेजण या व्यासपीठावर उपस्थित आहेत. सगळ्यांचं लक्ष एकच आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये त्या देशाचे प्रधानमंत्री कोण असावे, त्यासाठी आपण सगळेजण जमलो आहोत की आदरणीय मोदी साहेबांना या देशाचा प्रधानमंत्री पद परत त्यांना देण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आपल्याला या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब झाले पाहिजेत, त्यासाठी आपण जमलेलो आहोत. देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना का करायचे? मित्रांनो, तुम्हाला माहित आहे जे पासष्ट वर्षामध्ये जे काही काँग्रेस करू शकलं नाही, ते आदरणीय मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये आम्ही दहा वर्षामध्ये ते काम करून दाखवलेलं आहे. कितीतरी हजार वर्षाचे पेंडिंग कलम होते, एक हजारो वर्षाचे आपले मंदिर पेंडिंग होते. जम्मू काश्मीर टेम्पररी कलम होते, तीनशे सत्तर हटवण्याचं काम त्या ठिकाणी ज्या आदरणीय मोदी साहेबांनी ह्या ठिकाणी केलं. लोक म्हणत होते त्या काळामध्ये की जर जम्मू काश्मीरचा तीनशे सत्तर कलम हटवलं तर इथं रक्ताचे पाट वाहतील, रक्ताचे पाट वाहतील. परंतु मोदी साहेबांनी एक रक्ताचा थेंब न सांडता त्या ठिकाणी क्रांती केली आणि एकही थेंब न सांडता या ठिकाणी तीनशे सत्तर कलम हटवलं. मित्रांनो, पुन्हा मुस्लिम भाईला त्रास झाला का? जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे मागे होतं असं तीनशे सत्तर कलम, आणि त्या ठिकाणी ते देशाचे प्रधानमंत्री त्यावेळेस जवाहरलाल नेहरू साहेबांनी ते टेम्पररी कलम त्या ठिकाणी टाकलं. तीन तलाकचा कायदा असेल, ते जुलमी कायदा जो होता, स्त्रियांना तीन तलाक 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 म्हणजे स्त्रियांना तलाक द्यायचे आणि ती स्त्री आपल्या रोडवर यायची, तिचं आयुष्य बर्बाद व्हायचं. ते तीन तलाकचा कायदा हटवण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. मोदी साहेबांनी केला. म्हणत होते की राम मंदिर त्या ठिकाणी बांधलं तर रक्ताचे पाठ वाहतील, परंतु साहेब एकही रक्ताचा न पाठ वाहता, एकही थेंब न सांडता ते आदरणीय मोदी साहेबांनी ते राम मंदिराचे आज उद्या प्रतिष्ठापना आहे बावीस तारखेला. आम्ही हिंदूलाही दिला न्याय आणि त्या ठिकाणी मग बोर्डाला आम्ही जागा दिली आणि मस्जिदलाही त्या ठिकाणी जागा दिली. मित्रांनो, आज ह्या ठिकाणी पाहत आहे तुम्ही, आज स्त्रियांना जर तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं जर तुम्ही काम केलं असेल आणि स्त्रियांचा मान जर तुम्ही राखला असेल तर आदरणीय मोदी साहेबांनी या तेहतीस टक्के आरक्षण माझ्या महिलांना दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कायद्यामध्ये बदल त्यांना दिला होता. हिंदू कोर्टमध्ये स्त्रियांना एवढं एवढं आरक्षण दिलं पाहिजे, हिंदू स्त्रियांना कुठं दिलं त्याच्या गृहामध्ये घेतलं पाहिजे. तेथे आमच्या मोदी साहेबांनी तेहतीस टक्के आरक्षण त्या ठिकाणी दिलं आणि सगळ्या कायद्याला हा खासदार प्रत्येक गोष्टीला हा गवाह त्या ठिकाणी वोटिंग आहे माझं. मला अभिमान वाटतो हे सगळे जुलमी कायदे माझ्या कार्यकाळामध्ये खतम झाले आहेत. देशाची प्रगती बघत असाल तुम्ही, आमचे मोदी साहेब कुठे हिंदू म्हणला नाही, कुठे मुस्लिम म्हणला नाही, कुणाला सत्ता येते सत्ता जाते, पण हे राष्ट्र टिकलं पाहिजे. आम्ही कधीच म्हणत नाही की आज भारतीय जनता पार्टीचा सरकार आहे साहेब. आदरणीय बळवंत जाधव साहेबांना, आदरणीय आमदार साहेबांना मला सांगायचं या ठिकाणी की आम्ही कधीच म्हणत नाही की भारतीय जनता पार्टीचं सरकार, आमचे तीनशे तीन खासदार आहेत, तरी पण आम्ही हे एनडीएचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे असं म्हणत असतो. म्हणून सगळेजण ह्या मंचावरती आदरणीय मोदी साहेबाला देशाचं पंतप्रधान पंतप्रधान करण्यासाठी जमलेले आहे. या देशाचं जाळं बघितलं तर रोडचं जाळं बघितलं असेल तुम्ही या ठिकाणी. कधी ह्या काँग्रेसला वाटलं का पासष्ट वर्षामध्ये की हा औसा ते नांदेड हा हायवे फोर लेन झाला पाहिजे, या ठिकाणी ऍक्सिडेंट झाले नाही पाहिजे, या ठिकाणी लोक मेले नाही पाहिजे त्या ठिकाणी. ते आदरणीय माझ्या कार्यकाळामध्ये मोदी साहेबांनी त्या ठिकाणी आणि आदरणीय आपल्या गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग म्हणून आज रेडी झालेले आहे. त्या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरी या ठिकाणी बनलेली आहे. त्या ठिकाणी आज रेल्वे स्टेशनला बीट लाईन मिळाली, रेल्वे स्टेशनचा उद्धार या ठिकाणी होत आहे. रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी वीस कोटी आले पहिले, आता परत अठ्ठावीस कोटी रुपये आले. काल परवाच मी तुम्हाला चार किती पाचशे बावन्न ह्या रस्त्यासाठी चार पाच वाटे चारशे एक कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करून दिले साहेब. देशामध्ये अनेक रस्ते जोडण्याचं जर जाळं तुम्ही जर केलं असेल, आदरणीय गडकरी साहेबांनी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अखंड देशामध्ये रस्त्याचं जाळं करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांना. देशाची महासत्ता बनली पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. दोन हजार सत्तेचाळीसला ह्या देशाची महा देशाचा नेतृत्व पूर्ण जगाचं जर कुणी नेतृत्व करणार असेल तर आदरणीय मोदी साहेब, आदरणीय पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये हे काम होणार आहे. आपण दोन हजार सत्तेचाळीसला पूर्ण जगावरती राज्य करू. आमच्याकडे प्लॅन आहे. अरे मोदी साहेबांना का पाडायचं? प्रत्येकदा लुटलाय, प्रत्येकदा नेता येतोय त्या ठिकाणी आणि मोदी साहेबांना पाडायचं. आणि कशासाठी पाडायचं? आणि तुमचा प्लॅन तरी काय आहे? तुमच्याकडे काय प्लॅन आहे का? मोदी साहेबांना का पाडायचं आपण? कशासाठी पाडायचं? फक्त घर लुटण्याचं काम ह्या ह्या काँग्रेसने केलेलं आहे. आणि घर लुटण्याचं काम, घर आपले स्वतःचे मोठे करण्याचं जे काम केलेलं आहे ते आदरणीय मोदी साहेबाला हे नाही पाहिजे. तुमच्या आमच्या गरिबाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आज मोदी साहेब आपल्या तळमळीने आपलं काम करत आहेत. कालच तुम्ही पाहिलं असेल, जयशंकरने आम आदमीचे राष्ट्राध्यक्ष त्या ठिकाणी आले होते आणि लक्षात आहे, सगळ्या राष्ट्राला मोदी साहेबांची दहशत आहे. कारण मोदी साहेब जर उद्या देशाचे प्रधानमंत्री झाले, परत प्रधानमंत्री झाले तर आपलं काही खरं नाही. हा देश हा माणूस कुठल्या कुठं घेऊन जाईल. अंतरिक्षात जाणार साहेब. हे पांड्याचे इंडियाचे लोक एकत्र आले तर इंडियाचे, इंडिया आघाडीचे, हे मोदी साहेबांना ह्यासाठी ह्या परराष्ट्र लोकांनी, या चायनानं आणि अमेरिकेनं एक षडयंत्र करून मोदी साहेबांना पाडण्याचं अंतर्गत कट चालू केलेलं आहे. मणिपूरमध्ये दंगल होण्याचं कारणच हे. चायनाचे लोक घुसलेले आहेत मणिपूरमध्ये. आग लावण्याचं जर कुणी काम करत असेल तर हे चायना करत आहे आणि पाकिस्तान करत आहे. म्हणून मला तुम्हाला अपील करायचे, परत देशाचे प्रधानमंत्री जर तुम्हाला करायचं असेल, आदरणीय मोदी साहेबांना जर करायचं असेल तर आपल्या मताची खूप गरज आहे. आमचा महायुतीचा आकडा चारशे पारचा आम्ही पकडलेला आहे. आपण नक्कीच ह्या वेळेवातून सगळे घटक पक्ष, आमचे मित्र पक्ष, आम्ही ह्याचं सहकार्य घेऊ आणि देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांना करू. या ठिकाणी एवढंच तुम्हाला वचन देतो. आणि ह्या जिल्ह्याचा खासदार आपल्या देशामध्ये पहिल्या दहाव्या लिस्टमध्ये आला पाहिजे निवडून. ह्या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला अपील करतो. माझ्या महायुतीच्या सगळ्या लोकांना अपील करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.